पाहिला पाहिजे. म्हणजे सगळेजण ती एखादी घटना पाहतात, पण काही जण म्हणतात सोडून दे, पण आपण त्यातून काहीतरी वेगळ्या अर्थाने पाहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे. ती घटना आपण वाचली पाहिजे, अनुभवली पाहिजे, तरच आपल्याला लेखन त्यातून करता येईल.
तुम्ही बालकांसाठी लेखन का करता? तुम्हाला यात काय विशेष वाटते?
बालकांसाठी म्हणण्यापेक्षा मी एक म्हणजे काय म्हणतात ते सामाजिक दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे पहिल्यापासून सामाजिक दृष्टिकोनातून मी लेखन करत आलो आहे. म्हणजे अगदी कॉलेज जीवनात असताना देखील एक सामाजिक दृष्टिकोन बऱ्यापैकी होता, त्यामुळे सामाजिक दृष्टिकोनातून मी लेखन करत आलो. म्हणजे अगदी पहिल्या ज्या काही कविता होत्या त्या लहान मुलांच्याच होत्या. म्हणजे आई नावाची कविता असेल, व्यथा नावाची कविता असेल, हे लहान मुलांचीच होती. पण नंतर नंतर एक सामाजिक दृष्टिकोन अधिक व्यापक होत गेला, अधिक विस्तृत होत गेला आणि मग सामाजिक लेखन जास्त घडत गेलं. म्हणजे एक गोष्ट सांगायची की एक आठवण सांगायची, ज्यावेळी मी लेखन करत होतो त्यावेळी मी अनेक अनेक चांगल्या चांगल्या लोकांशी बोलायचो, त्यांच्याशी संवाद साधायचो. आपले रवींद्र पिंगे सर आहेत, जे खूप मोठं नाव आहे, ललित लेखनासाठी खूप मोठं नाव आहे, म्हणजे साहित्यिक क्षेत्रातलं. आणि आपल्या त्यांची दुसरी ओळख म्हणजे आपले राजापूर आहे. राजापूर गावाच्या बाजूला उपळे गाव आहे, ते उपळे गाव त्यांचं मूळ गाव, उपळे गावात त्यांचा जन्म झाला. तर रवींद्र पिंगे सरांची मी अनेकदा बोलायचो. म्हणजे त्यांना फोन केल्यानंतर म्हणायचे की हॅलो, मी पिंगे सर बोलतोय. हा त्यांचा जो आवाज होता ना, तिथेच मला समाधान वाटायचं. आणि ते खूप म्हणजे नवीन लेखकांना खूप मार्गदर्शन करायचे, प्रोत्साहन द्यायचे. मॅजेस्टिक प्रकाशनने एक पुस्तक काढलं की दुसऱ्या पिढीचे आत्मकथन. म्हणजे काय की त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्तींकडून लेख लिहून घेतले आणि त्यांनी अपेक्षा अशी होती त्यांची की दुसऱ्या पिढीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे, दुसऱ्या पिढीकडून म्हणजे पुढच्या पिढीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत किंवा काय वाटतं दुसऱ्या पुढच्या पिढीकडून. तर रवींद्र पिंगे सरांनी त्यांच्या साहित्यिक क्षेत्रातल्या जे लेख लिहिलेला त्या लेखामध्ये एक 7 ते 8 नावं त्यांनी मुद्दामून लिहिली आहेत की यांच्याकडून मला पुढच्या दृष्टिकोनातून साहित्यिक क्षेत्रात खूप चांगल्या अपेक्षा आहेत. आणि सांगायला एक अभिमान वाटतो, एक समाधान वाटतं की त्या 7-8 नावामध्ये निकेत पावसकर म्हणजे माझं नाव त्यांनी लिहिलं आहे. आणि रवींद्र पिंगे सरांशी मी इतक्या वेळा बोललो आहे तर त्यांनी कधीही मला सांगितलं नाही की मी असं असं लिहितोय किंवा असं असं, अजिबात नाही. हे देखील मला एक माझे परिचित होते मुंबईचे, त्यांनी ते पुस्तक वाचलं आणि त्यानंतर त्या पुस्तकातल्या त्या पानाचा मला फोटो पाठवला की रवींद्र पिंगे सरांनी तुमचा इथे उल्लेख केला आहे. त्यानंतर ते मी पुस्तक मिळवलं आणि खरंच त्यांनी तो उल्लेख केला होता. म्हणजे रवींद्र पिंगे सर खूप चांगले लेखक तर होतेच, परंतु नव्या लेखकांना प्रोत्साहन देणार होते, नव्या लेखकांना एक ऊर्जितावस्था देणार होते, नव्या लेखकांना एक दिशा देणार होते. अशा प्रकारचे ते एक वेगवेगळ्या आठवणी या निमित्ताने लेखन क्षेत्रातल्या सांगू शकतो.